ओके, तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलो आहे आणि आज जेवणात आहे डाळीची कमी. एक मिनिट थांबा, डाळीचं उघडा हो मम्मी, जरा उघडा की हो. हां, तुम्ही बघा आज डाळीची किती कमी आहे, म्हणजे आज डाळ खूप कमी आहे त्यामुळं. आणि मेन म्हणजे तर हां थांबा, आपण इथे मम्मीला विचारू डाळ कमी काय. आणि आज भात इथे एवढा कमी, भात पणची कमी का, भात का कमी आज? आणि डाळ भात दररोज शिळा खावा लागतो म्हणून भात कमी आहे वा. आणि हा माझा आवडता भात मेन मेन. आणि पाणी आज पांढरं कारण की ते महादेवाच्या पिंडीतलं पाणी आहे. ओके, तर मित्रांनो, आता मी बेडरूममध्ये आलो आहे कारण की बाहेर मॅच बंद केली पप्पांनी आणि मला आतमध्ये पाठवलं. ते बोलले मॅच बघू नको, आपण धावूया, लास्ट ओव्हर बघू आपण मॅचच्या. त्यामुळे मग मी आतमध्ये आलो कारण की बाहेर काय करायचं नाही मला, ती जिठ्ठेला बघायला मला कंटाळा आला. त्यामुळे मी आतमध्ये निघून आलो शांततेत एकदम व्लॉग शूट करायला. सकाळपासून व्लॉग शूट केला नाही, तिथून अभ्यास करत होतो मगापासून. आम्ही खाली बसलो जरा कूलरच्या, कारण की गरम खूप होते, कारण की गरमी एवढी वाढली आहे ना, बदलापूरमध्ये 42 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. तुम्हाला मी नंतर स्क्रीनशॉट दाखवतो चेहऱ्यावरती, म्हणजे अख्खा भारत उष्णतेने तापतो उष्णतेने. ह्याच्यासाठी आपण काहीतरी उपाय केला पाहिजे, ह्याच्याबद्दल पण मी तुम्हाला आज सांगतो, थोडंसं त्याबद्दल माहिती देतो तुम्हाला आज. कारण की ना उष्णता आपल्याला थांबवायची असेल ना, त्यासाठी आपल्याला खूप कष्ट करावे लागणार आहेत. एक तर खूप सारी झाडं लावावी लागणार आहेत, त्यानंतर पाणी वाया नाही घालवायचं आपल्याला, अशा खूप काही आपल्याला काळजी घ्यायची आहेत. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला मी जसं की मगाशी बोललो की तुम्हाला मी सांगतो भारतात किती उष्णता वाढली आहे. तुम्ही जस्ट एकदम लाल रंगाचा दिसणारा चार्ट आहे, तुम्ही त्याच्याकडे एकदा बघा. तुम्ही बघा, तो म्हणजे पाकिस्तानात पण गेला आहे, महाराष्ट्राचे त्यांनी अर्धा म्हणजे गुजरात थोडासा थोडासा महाराष्ट्र, दिल्ली, मध्य प्रदेश अशा वेगवेगळ्या राज्यातून त्याने घेरून ठेवलं आहे पूर्णपणे.
आणि मेन म्हणजे तर ही जास्त जी डार्क एकदम, ते म्हणजे एकदम अधिक उष्णता, जिथं 42, 43, 45 डिग्रीपर्यंत सेल्सिअस जातो वातावरण. आणि हे मेन म्हणजे तर ह्या साईडला कारण जास्त प्रमाणात होतं, कारण की आपला हा जो भाग आहे मधला तो समुद्राच्या सपाटीपासून लांब आहे. मित्रांनो, आता मी जरा गुगलला जाऊन सर्च केलं एक्सक्लुझिव्ह हीट, तुम्ही एकदा चेक करा. आता म्हणजे हाय म्हणजे जे वातावरण आहे ते सध्या 30 डिग्री सेल्सिअस चालू आहे, जे नॉर्मली रात्रीच्या वेळेस असतं 28, 27 असं असतं, जे आता 30 चालू आहे. तुम्ही फक्त एकदा बघा जरा खालच्या साईडला की वातावरण दिवसात हायेस्ट किती जातं आहे. हवा खूप वाढली आहे भारतात, म्हणजे बदलापूर साईडला किंवा महाराष्ट्रात हवा खूप वाढली आहे. म्हणजे हवेचं पर्सेंटेज म्हणा किंवा बाकीच्या उन्हाचं पर्सेंटेज हे खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. आणि सध्या वातावरण 15 डिग्री चालू, 30 डिग्री चालू आहे आणि आज दिवसभराचं हायेस्ट टेम्परेचर कधी 33 डिग्री आहे. आणि म्हणजे आता सध्या आपल्याला अशी उष्णता वाटते की जी 38 डिग्रीची आहे, पण ती सध्या आहे 34. म्हणजे बघा तुम्ही फरक किती आहे. आणि मेन म्हणजे तर मित्रांनो, आपण उन्हाळ्यामध्ये जमते तेवढी झाडं तोडता कामा नये, आपण झाडं लावली पाहिजेत, कारण की झाडांमुळे आपल्याला सावली मिळते, ऑक्सिजन मिळतो आणि वातावरणात एक समतोल असतो. आपण जेवढी झाडं तोडू तेवढी उष्णता वाढणार, तेवढं ऑक्सिजनचं प्रमाण कमी होणार आणि तेवढा मनुष्य जातीलाच त्रास होणार. आणि सावली भेटते झाडांमुळे मेन म्हणजे तर ती प्राण्यांसाठी किंवा एखाद्या माणसासाठी सुद्धा उपयोगाची असते. जे एखादं दमतो त्याला सावली भेटली की त्याला खूप आनंद होतो. त्यामुळे आपण झाडं न तोडता झाडं लावली पाहिजे आणि झाडं जगवली पाहिजेत. आणि मेन म्हणजे मित्रांनो, जर आपल्याला उष्णता आटोक्यात आणायची असेल तर जमेल तेवढं पाणी जपून वापरलं पाहिजे. पाहिजे तेवढंच पाणी घ्या प्यायला, म्हणजे जेवढं गरजेचं तेवढंच वापरा. अति पाण्याचा हे करू नका, म्हणजे पाणी जास्त वाया घालवू नका, कारण की सध्या पाण्याची खूप गरज आहे. आणि आपलं शरीर थंड ठेवण्यासाठी मेन म्हणजे तर आपण दिवसभर आपण आहे ना जमेल तेवढं जास्त पाणी पिलं पाहिजे, कारण की ह्याच्या सध्यासाठी आपल्याला आपलं शरीर थंड ठेवणं खूप गरजेचं आहे. एवढी उष्णता की ज्याच्यामुळे माणसाला चक्करसुद्धा येते अचानक. जो माणूस एकदम चालता फिरता तंदुरुस्त असतो त्यालासुद्धा चक्कर येते. जसं तुम्हाला मी आता सांगितलं की आपल्याला आपलं शरीर थंड ठेवण्यासाठी जमेल तेवढं पाणी पिलं पाहिजे, जमेल तेवढी झाडं लावली पाहिजेत, झाडं तोडला का आपण तोडली नाही पाहिजेत. या सगळ्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. नक्की आपली जी उष्णता आहे ती नक्की आटोक्यात येईल. आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. झाडं लावायला जमत नसतील झाडं तोडू पण नका. आणि जमेल तेवढं तुम्हाला समजा तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या भांड्यामध्ये पाणी ठेवा तुमच्या गॅलरीत, थोडंसं धान्य ठेवा, कारण की जे पक्षी असतील त्यांना तेवढंच खायला प्यायला आणि पाणी भेटेल, त्यांनासुद्धा तेवढाच आराम वाटेल. त्याच्यामुळे तुम्हालासुद्धा आपल्या सगळ्यांनाच फायदा आहे, म्हणजे सगळ्या प्राणी जातीला फायदा आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर आपलं शरीर थंड ठेवायचं असेल तर मी मागं माहिती एक उपाय सांगितलेला मडक्यातल्या पाण्याचा, ते नाही जमलं तर सब्जाचं पाणी असतं ना आपलं नॉर्मल सब्जा भेटतो ना जो आपल्याला, तो सब्जा घ्या थोडासा, तो तुमच्या पाण्याच्या बॉटलमध्ये रात्रभर भिजवून ठेवा.
आणि मग ते पाणी प्या. दिवसभर दिवसभर सब्जाचं पाणी प्या. तुमची जी अंगात शरीरातली जी उष्णता ती कमी येईल. तुमच्या अंगात थंडीचं प्रमाण होतं ना, थंड राहील तुमचं शरीर, उष्ण राहणार नाही. त्यामुळे तुमचा आपल्या सगळ्यांचा फायदा आहे, माझ्या एकट्याचा किंवा तुमच्याचा नाही, सगळ्यांचा फायदा. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. हे सगळं गरजेचं आहे, कारण की जर आत्ताही एवढी उष्णता असेल तर येणाऱ्या काही वर्षामध्ये किती उष्णता वाढू शकते आपण सांगू शकत नाही. आणि सध्या हवामान खातं म्हणजे जे आंतरराष्ट्रीय हवामान खातं आहे त्याच्या अंदाजाप्रमाणे असं म्हटलं जातं की येत्या पुढच्या महिन्यात म्हणजे मे महिन्यात उष्णता भारतामध्ये 55 ते 60 डिग्रीसुद्धा जाऊ शकते जास्तीत जास्त. जर हे नको असेल तर आपण आपली उष्णता कमी केली पाहिजे, म्हणजे भारतातली जी उष्णता आहे ती आपण कमी केली पाहिजे, म्हणजे तिला आटोक्यात आणलं पाहिजे. त्या टायमात सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. तर आज आपण सगळ्यांनी संकल्प करायचा, एक तर थोडंसं पाणी वाटी भरून बाहेर ठेवायचं, जमलं तर धान्य ठेवायचं, आता एक कमीत कमी वाटीत भरून पाणी थोडंसं बाहेर ठेवायचं. आणि जर जमलं तर झाडं लावली पाहिजे आपण, किंवा झाडं असतील तुमच्याकडे तर लावा ती, किंवा झाडांना पाणी तरी द्या कमीत कमी. बघा, झाडं लावू नका असं आग्रह नाही, पण झाडांना पाणी द्या, जेणेकरून झाडं पण वाढतील, झाडांना सुद्धा वाढ होईल आणि त्या झाडांच्या सावलीखाली आपल्यालाच आधार भेटणार आहे शेवटी. त्यामुळं आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, कारण की आपण सगळ्यांनी याची काळजी घेतली पाहिजे. मम्मी असं मला सांगितलं या गोष्टींबद्दल. आजच्या ब्लॉगला मी इथेच संपवतो. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you.